नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे स्वामी भक्ती मराठी. उद्या आहे 2 फेब्रुवारी 2025, वार आहे रविवार. तर उद्या आलेले आहे वसंत पंचमी. पंचमी तिथी ही प्रत्येक महिन्याला येत असते, पण वसंत पंचमी ही अतिशय महत्त्वाची मानली जाते. तर या दिवशी माता सरस्वतीची पूजा केली जाते. माता सरस्वतीच्या पूजनासाठी हा दिवस अत्यंत महत्त्वाचा मानला जातो. या दिवशी माता सरस्वतीचा जन्मोत्सव म्हणून साजरा केला जातो. यासोबतच या दिवशी अनेक उपाय आणि सेवा देखील केल्या जातात. तर असाच एक उपाय आपल्याला आपल्या मुलांसाठी करायचा आहे. तर तो कोणता आणि कसा करायचा आहे तर हेच आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण बघा आणि जे कोणी नवीन असेल या चॅनलवरती तर सबस्क्राईब करा. वसंत पंचमी हा दिवस अत्यंत महत्त्वाचा दिवस मानला जातो. या दिवशी माता सरस्वतीची पूजा केली जाते आणि माता सरस्वती ही विद्येची देवता आहे आणि त्यामुळेच प्रत्येक आईने आपल्या मुलांकडनं वसंत पंचमीच्या दिवशी ही एक सेवा आवर्जून करून घ्यावी. तर तुमच्या घरामध्ये जर सरस्वती मातेचा फोटो असेल किंवा मूर्ती असेल तर मूर्तीवर अभिषेक करायचा आहे आणि फोटो असेल तर तो स्वच्छ करायचा आहे आणि त्या फोटोला हळदी कुंकू अक्षता अर्पण करायचे आहे, पिवळं फूल अर्पण करायचं आहे, पिवळी फळं अर्पण करायचे आहे आणि पिवळे वस्त्र देखील मुलांना परिधान करण्यासाठी द्यायचे आहे. आईने देखील पिवळी साडी घालावी. सरस्वती मातेची मूर्ती असेल तर त्यावर अभिषेक करायचा आहे आणि कोणताही सरस्वती मातेचा मंत्र म्हणून तुम्ही सरस्वती मातेच्या मूर्तीवर अभिषेक करू शकता. यासोबतच सरस्वती यंत्रही मिळत असतो, तर त्याची देखील तुम्ही स्थापना करू शकता. तर ते देखील तुम्ही या दिवशी आणू शकता आणि ते घरी आणल्यानंतर त्यावर आपल्याला अभिषेक करायचा आहे. 11 किंवा 21 वेळा सरस्वती मातेचा कोणताही मंत्र म्हणून अभिषेक करायचा आहे आणि हे यंत्र आपल्याला सिद्ध करायचं आहे आणि त्यानंतर हे यंत्र कोरडं करून आपल्याला स्थापना करायची आहे त्याची. तर देवघरामध्ये आपल्याला स्थापन करायचं आहे आणि त्याची पूजा करायची आहे. हळद कुंकू अक्षता अर्पण करायची आहे, पिवळी फुलं अर्पण करायची आहे आणि त्यानंतर ते थोडा वेळ तिथेच ठेवून त्यानंतर मुलं ज्या ठिकाणी अभ्यास करतात तर तेथे आपल्याला हे यंत्र ठेवायचे आहे. तर ही सेवा तुम्ही दिवसभरामध्ये केव्हाही करू शकता. त्यानंतर या वसंत पंचमीपासून आईने मुलांच्या जिभेवर दर्भाच्या काडीने किंवा सोन्याच्या काडीने प्रत्येक पंचमीला एम हा अक्षर त्यांच्या जिभेवर लिहायचा आहे. तर दर्भाची काडी नसेल तर तुम्ही चांदीची किंवा सोन्याची देखील काडी घेऊ शकता. तर ही काडी आपल्याला मधामध्ये बुडवून त्याने मुलांच्या जिभेवर आपल्याला हे अक्षर काढायचे आहे आणि प्रत्येक पंचमीला आपल्याला हे करायचे आहे. एम हा सरस्वती मातेचा बीजमंत्र आहे आणि त्यामुळे हा काढता तेव्हा मुलांच्या जिभेवर आईने ज्यावेळेस काढते तेव्हा मुलांची स्मरणशक्ती वाढते.
आईला जमणार नसेल, आईला मासिक धर्म असेल तर वडिलांनी केला तरीही चालेल. तर यामुळे मुलं जे काही अभ्यास करतात तर ते त्यांच्या लक्षात राहतं. आणि त्यानंतर या दिवशी मुलांकडनं कोणती सेवा करून घ्यावी तर बघा, मुलं मोठी असतील तर त्यांना स्वतः करायला सांगावी किंवा मुलं लहान असतील तर त्यांना सोबत घेऊन तुम्ही स्वतः सेवा केली तरीही चालेल. बुद्धिप्राप्तीसाठी ही सेवा केली जाते. तर कोणती सेवा करायची आहे तर बघा, श्री स्वामी समर्थ या मंत्राचा एक माळ आपल्याला जप करायचा आहे. त्यानंतर ऐक्य मंत्र एक माळ जप करायचा आहे किंवा 21 वेळा केला तरीही चालेल. त्यानंतर सरस्वती मंत्राचा एक माळ किंवा 21 वेळा. त्यानंतर गायत्री मंत्र एक माळ किंवा 21 वेळा पठण करायचं आहे. आणि सूर्यमंत्र तर हा देखील 21 वेळा आपल्याला पठण करायचा आहे. त्यानंतर गणपती अथर्व शीर्षाचे आणि गणपती स्तोत्राचे 11 किंवा 1 वेळा पठण करायचं आहे. सरस्वती स्तोत्राचे 11 किंवा 1 वेळा पठण करायचं आहे. त्यानंतर प्रज्ञा विवर्धन स्तोत्र 11 वेळा किंवा 1 वेळा. तर अशी ही सर्व सेवा आपल्याला मुलांकडून करून घ्यायची आहे. आणि मुलं लहान असतील तर आईने स्वतः त्यांना सोबत बसून ही सेवा करायची आहे. जिथे सरस्वती असते तिथे माता लक्ष्मी ही येतेच आणि त्यामुळेच आपल्याला ही सेवा करायची आहे. तर अवश्य उद्या वसंत पंचमीला तुम्ही ही अगदी साधी आणि सोपी सेवा आपल्या मुलांसाठी करा. प्रत्येक आईने ही सेवा करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.